आयुष्य जगत असताना माझ्या बाबाचा आशीर्वाद मला खूप मदत करतो. माझे बाबा आजही आहेत आणि त्यांचा आशीर्वाद माझ्यावर नेहमीच आहे. तर माझे काही आजारावरती व्हिडिओ आहेत, ऍसिडिटी, अपचन, गॅसेस, मुळव्याध, त्वचाविकार याचंही औषध हे त्यांच्याच उपदेशाने मला मिळालेलं आहे. ते सुद्धा एक आयुर्वेदिक डॉक्टर होते. त्यांनी जे फॉर्म्युले तयार केले, त्यांनी जी तपश्चर्या केली ती आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे त्यांचा आशीर्वाद मला पूर्ण आयुष्यभर उपयोगी पडतोय. त्यांच्या आशीर्वादावर मी जगत आहे, त्यांच्या आशीर्वादावरच माझी प्रगती होत आहे आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच मी आयुष्यामध्ये जेही काही यश प्राप्त करेल ते माझ्या गुरूंच्या आणि आईवडिलांच्या आशीर्वादामुळेच असेल याची मला खात्री आहे. तर बंधूंनो, तर आपल्यालासुद्धा काही ऍसिडिटी, अपचन, गॅसेस, मुळव्याध, त्वचाविकार किंवा व्यसनमुक्ती यासारखे कोणतेही जर आजार असाल आणि आपण अनेक दिवसापासून वेगवेगळ्या प्रकारचे ट्रीटमेंट करत असाल, तुम्हाला जर योग्य तसा हवा तसा जर रिझल्ट जर मिळत जर नसेल आणि हा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर नक्की योगाने काहीतरी चांगलं घडायचं असेल म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलेला आहे. जर आपल्याला यापैकी काही पोटाच्या समस्या असतील आणि कुठेही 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 ट्रीटमेंट करून जर तुम्हाला जर फरकच पडत नसेल तर एक वेळ फक्त दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. तुम्हाला जर मदत होत असेल तरच मी एखाद्या पेशंटला औषध देत असतो, नाहीतर सांगत असतो की तो प्रांत आपला नाही आहे, त्या आजारावरती माझी बुद्धी नाही आहे, त्यामुळे मी त्यामध्ये हात घालत नाही. फक्त आपण 4-5 आजारावरती ट्रीटमेंट करतो. ऍसिडिटी, अपचन, गॅसेस, मुळव्याध याच औषधावरती औषधे आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर पाठवतो. त्वचा विकाराची औषधे यासाठी पाठवत नाही की त्वचा विकारामध्ये एक मलम असतो, तो मलम माझ्याच हाताने जर लावून जर दिला तरच त्याचा रिझल्ट येतो. माझ्या हाताने म्हणजे त्याच्यामध्ये काही जादू तंत्रमंत्र वगैरे काही नाही, फक्त तो मलम हलका करावा लागतो, थोडा भारी करावा लागतो, तो किती लावायचा, कसा लावायचा, किती मिसळून त्यामध्ये दुसरं औषध टाकायचं याचे काही टेक्निक असतात. त्यामुळे त्वचा विकाराचा जे औषध आहे ते तुम्ही प्रत्यक्ष येऊनच भेटू शकता. ते प्रत्यक्ष भेटण्याचा पत्ता हा हिंगोलीमध्ये हा खालीलप्रमाणे आहे. लागलं तर कधी जरी तुम्हाला यायचं जर असेल भेटायला तर फक्त एक वेळ फोन करून यायचं आहे, म्हणजे तुमचं बेजारी होणार नाही. कारण की कधीतरी मी गावाकडे असेल, एखाद्या पाहुण्याकडे गेलो असेल किंवा एखाद्या पेशंटच्या घरी गेलो असेल तर तुमची परेशानी नको व्हायला यासाठी तुम्ही अवश्य एक वेळ फोन करून या या नंबरवरती आणि या फोनवरती. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी मनापासून आपला आभारी आहे. धन्यवाद.